येणाऱ्या dattajayantiच्या शुभमुहूर्तावर एक attar मी आपल्याला सिद्ध करून देणार आहे. हे attar काय करणार आहे बघा, तर या अत्तरामध्ये अशी शक्ती आहे किंवा यावर जी सिद्धी मिळणार आहे ती अशी आहे की यातला एक थेंब एक तांब्याभर पाण्यामध्ये मिक्स करावा आणि ते पाणी, attar मिश्रित पाणी महादेवावर अर्पण करावं. हलकी धार धरून महादेवावर, शिवलिंगावर ते अर्पण करावं आणि अर्पण करताना तुमच्या सर्व समस्या तुम्ही त्यांना सांगायच्या आहेत. तुमची आर्थिक अडचण असेल, आरोग्याची अडचण असेल, कामधंद्याची अडचण असेल, घरामध्ये शांती नाही, घर पाहिजे असेल, घर विकलं जात नसेल, अशा एक ना अनेक प्रकारच्या समस्या आपण हे पाणी वाहताना महादेवाला सांगायचं आहे. आणि ही अत्तराची कुपी संपेपर्यंत आपली इच्छा नक्कीच पूर्ण होण्यासाठी मदत होईल. तर असे हे प्रभावी attar मिळवण्यासाठी मला आपले नाव, पत्ता, पिनकोड, फोन नंबर व्हॉट्सॲपवर पाठवून द्या आणि याची दक्षिणा साडेसातशे रुपये ठरवण्यात आली आहे, ती गुगल पे, फोनपे मार्फत पाठवून द्यावी. आपल्याला हे attar घरपोच मिळून जाईल. धन्यवाद.